अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक इथं सुमारे दोनशे मतदारांच्या बी एल ओ यांच्याकडून संशयास्पदरित्या नोंदी करण्यात आल्या आहेत, असा आरोप अक्कलकोट तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे यांनी केला.
अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक इथं सुमारे दोनशे मतदारांची बी एल ओ यांच्याकडून संशयास्पदरित्या नोंदी करण्यात आल्या आहेत असा आरोप करत या प्रकरणी तात्काळ चौकशी करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा अक्कलकोट तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिला. आधार कार्ड एडिट करून मतदारांच्या नोंदी करण्यात आल्या आहेत. सहा महिन्यात तब्बल दोनशे अशा पद्धतीनं मतदारांची नोंदणी झाली आहे. फॉर्म भरतेवेळी गावातील रहिवासी नसतानाही त्यांचे आधार कार्ड आणि फोटो मागवून हे फॉर्म मोबाईलवरून भरण्यात आले आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे पुराव्यानिशी लेखी तक्रार करण्यात आली आहे. या प्रकरणी संबंधित बी एल ओची तात्काळ चौकशी करावी, संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा येत्या पाच दिवसात अक्कलकोट तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या पत्रकार परिषदेला सतपाल भोसले, बबन गायकवाड आदी उपस्थित होते.